स्मोकिंग किंवा धूम्रपान करणं आरोग्यास हानिकारक आहे असं आपण नेहमी पाहतो, वाचतो, ऐकतो, तरी देखील या स्मोकिंगच्या आहारी जातो. स्मोकिंग आणि इरेक्टाईल डिस्फंक्शन यांचा परस्पर संबंध काय असतो, याचबरोबर स्मोकिंगमुळे इतर कोणत्या हेल्थ कंडिशन उद्भवू शकतात, हेच आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहत आहात dr vinayak shinde gynaecologist Pune हा यूट्यूब चॅनल. आजचा व्हिडिओ देखील नेहमीप्रमाणे माहितीपूर्ण आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट अशी असणार आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब कराच, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. तर सुरू करूयात आजचा आपला हा व्हिडिओ. इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे काय? Unable to get or maintain an erection म्हणजे लिंगाला ताठरता येत नाही किंवा ताठरता टिकूनच राहत नाही. लिंगाला ताठरता न येणे किंवा टिकून न राहणे हे इरेक्टाईल डिस्फंक्शन या आजाराचं प्रमुख लक्षण असतं. आता सुरुवातीला इरेक्शन कसं होतं किंवा ही प्रोसेस कशी होते ते एकदा समजावून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. जेव्हा मेल पार्टनर एक्साइट होतो, अराउज होतो किंवा उत्तेजित होतो, तेव्हा त्याच्या शरीरामध्ये काही केमिकल्स हे रिलीज होऊ लागतात. हे केमिकल्स ब्लड जे आहे त्याचा फ्लो पेनिसच्या स्पॉन्जी टिश्यूमध्ये घेऊन जातात. तिथलं ब्लड प्रेशर वाढल्यामुळे, तिथला ब्लड फ्लो इन्क्रीज झाल्यामुळे पेनिस हे इरेक्ट होतं. आणि जेव्हा शारीरिक संबंधाची क्रिया पार पडते म्हणजे इजॅक्युलेशन होतं, तेव्हा ते ब्लड हे पुन्हा ब्लड सर्क्युलेशनमध्ये जाऊ लागतो आणि त्यानंतर इरेक्शन हे रिड्यूस होतं म्हणजे कमी होतं. अशा प्रकारे ही इरेक्शन होण्याची प्रक्रिया पार पडते. परंतु जेव्हा या प्रक्रियेला काही बाधा निर्माण होते तेव्हा ब्लड फ्लो कमी होतो, ब्लड फ्लो रिड्यूस होतो आणि इरेक्टाईल डिस्फंक्शन होऊ लागतं. आता शरीरात अशा कोणत्या हेल्थ कंडिशन आहेत का की ज्यामुळे शरीरातील ब्लड फ्लो हा रिड्यूस होऊ शकतो? तर येस, अशा काही हेल्थ कंडिशन आहेत की ज्यामध्ये ब्लड फ्लो हा रिड्यूस होऊ शकतो. एक म्हणजे अथेरोस्क्लेरोसिस. आर्टरीज ह्या हार्ड होऊ लागतात. लहानपणी तुम्ही विज्ञानाच्या पुस्तकामध्ये धमनी काठिण्य नावाचा शब्द ऐकला असेल. धमनी म्हणजे आर्टरीज, रक्तवाहिन्या. या रक्तवाहिन्यांची वॉल ही जी आहे ती हार्ड होऊ लागते, म्हणजेच आतील पोकळी जी आहे ती रिड्यूस होऊ लागते. आतली पोकळी लहान झाल्यामुळे रक्त प्रवाह हा कमी प्रमाणात होतो, म्हणजेच ब्लड फ्लो हा रिड्यूस होऊ लागतो, डिक्रीज होऊ लागतो. त्यानंतर heart disease, high blood pressure, diabetes सारखी कंडिशन, याचबरोबर स्ट्रोक, याशिवाय स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन यासारख्या मेंटल हेल्थ कंडिशन असतील, यावरती घेण्यात येणारे उपचार दीर्घकाळापासून जर तुम्ही यावरती उपचार घेत असाल तरी देखील, याशिवाय कॅन्सर असेल, कॅन्सरसारखा गंभीर आजार असेल, याची तुम्ही बऱ्याच महिन्यांपासून, वर्षांपासून ट्रीटमेंट घेत असाल, याचबरोबर स्मोकिंग जो आजचा आपला विषय आहे, तंबाखूजन्य पदार्थ, याशिवाय नर्वस सिस्टीमची संबंधी किंवा जेनायटल एरियातील नर्व डॅमेज होणं यासारखे विविध आजार आणि त्यांच्या ट्रीटमेंट अशा प्रकारच्या कंडिशनमुळे देखील ब्लड फ्लो हा रिड्यूस होऊ शकतो. स्मोकिंगमुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन होऊ शकते का? टोबॅको स्मोकमध्ये हजारो केमिकल्स असतात, यातील शेकडो केमिकल्स हे आरोग्यास घातक असतात. बरेचसे केमिकल्स तर कार्सिनोजेनिक असतात, म्हणजे कॅन्सर निर्माण करणारे असे केमिकल्स असतात. स्मोकिंग केल्यामुळे ब्लड वेसल्स ह्या कन्स्ट्रिक्ट होतात, अपुरा रक्तपुरवठा शरीरात होतो, म्हणजे ब्लड सर्क्युलेशन हे प्रॉपर होत नाही. स्मोकिंगमुळे काही हेल्थ कंडिशन्स निर्माण होतात, या हेल्थ कंडिशनमुळे देखील इरेक्टाईल डिस्फंक्शन होऊ शकतो. म्हणून स्मोकिंगमुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन होतो का? तर येस, स्मोकिंगमुळे काही हेल्थ कंडिशन निर्माण होतात, अपुरा रक्तपुरवठा होतो, त्यामुळे स्मोकिंगमुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन होण्याची शक्यता स्मोकिंग करणाऱ्या व्यक्तींमध्ये स्मोकिंग न करणाऱ्या व्यक्तींपेक्षा अधिक पटीने दिसून येते. आता आपल्यापैकी बरेच जण असंही म्हणतील की आम्ही माइल्ड सिगारेट ओढतो किंवा फिल्टरवाली सिगारेट ओढतो किंवा मेंथॉलवाली सिगारेट ओढतो, तर आम्हाला कितपत धोका आहे? तुम्ही सिगारेट कोणतीही ओढत असाल तरी रिस्क तेवढीच आहे, त्यामुळे स्मोकिंग हे आरोग्यास घातकच आहे. स्मोकिंग सोडल्याने इरेक्टाईल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होऊ शकते का? तर येस, स्मोकिंग सोडल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं, रक्तप्रवाह व्यवस्थित होऊ लागतो, पेनिसपर्यंत ब्लड फ्लो व्यवस्थितरित्या पोहोचतो, त्यामुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन निश्चितपणे इम्प्रूव्ह होऊ शकतं. याचबरोबर स्मोकिंग सोडल्यामुळे इतर हेल्थ कंडिशन ज्या आहेत, जसे की वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर्स असतील, डायबिटीज असेल, COPD असेल, हाय ब्लड प्रेशर असेल, हार्ट डिसीज असेल इत्यादी आजार होण्यापासून आपण दूर जाऊ शकतो. त्यामुळे स्मोकिंग सोडल्यामुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन हे इम्प्रूव्ह होऊ शकतं. स्मोकिंग सोडल्यानंतर किती दिवसामध्ये इरेक्टाईल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होऊ शकतं? रिसर्चच्या आधारावरती आपल्याला सांगता येईल की स्मोकिंग सोडल्यामुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होऊ शकतो, परंतु 1 महिन्यात, 2 महिन्यात किंवा किती महिन्यात हे निश्चितपणे सांगता येत नाही. तरी देखील कमीत कमी 6 महिने जर तुम्ही स्मोकिंग सोडलं तर इरेक्टाईल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह झालेलं दिसून येऊ शकतो. आता हे तुमचं आणखी कशावर अवलंबून आहे, तर तुम्ही स्मोकिंग किती दिवसापासून, किती महिन्यापासून, किती वर्षांपासून, म्हणजे किती कालावधीपासून करत आहात, याचबरोबर तुम्ही किती प्रमाणात स्मोकिंग करत होता, त्याची फ्रिक्वेन्सी किती होती, याशिवाय तुम्हाला स्मोकिंग बरोबर इतर कोणत्या हेल्थ कंडिशन्स म्हणजे इतर आजारही आहेत का, यावरती तुमचं इरेक्टाईल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होणं ठरतं. याचबरोबर जर सिव्हिअर इरेक्टाईल डिस्फंक्शन असेल तर तुम्ही स्मोकिंग सोडल्यानंतर देखील विशेष असा परिणाम दिसून येत नाही. त्यामुळे तुम्ही योग्य त्या वेळी योग्य त्या डॉक्टरांकडून औषधोपचार आणि इरेक्टाईल डिस्फंक्शनची ट्रीटमेंट घेणं आवश्यक ठरतं. स्मोकिंगमुळे इतर कोणते प्रॉब्लेम होऊ शकतात? एक म्हणजे तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स कमी होतो, स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन इत्यादीला तुम्ही बळी पडू शकता. याचबरोबर तुमचे परस्पर संबंध म्हणजे रिलेशनशिप प्रॉब्लेम्स निर्माण होऊ शकतात. लॉस ऑफ लिबिडो किंवा डिक्रीज लिबिडो म्हणजे कामिच्छा कमी होणं, स्टॅमिना कमी होणं, परफॉर्मन्स कमी होणं, सेक्शुअल प्रॉब्लेम्स वाढत जाणं इत्यादी लक्षणं दिसून येऊ शकतात किंवा इत्यादी समस्या उद्भवू शकतात. याशिवाय जर तुम्ही प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करत असाल तर स्पर्म काउंट कमी होणं, मोटिलिटी कमी होणं, सेमेन व्हॉल्यूमवरती त्याचा इम्पॅक्ट दिसून येणे इत्यादी ही समस्या उद्भवू शकतात. याचबरोबर तुमचं आरोग्य किंवा फिजिकल फिटनेस हे त्याच्यावरती देखील परिणाम आढळून येऊ शकतो. अशा प्रकारे इरेक्टाईल डिस्फंक्शन शिवाय इतर सेक्शुअल प्रॉब्लेम सुद्धा स्मोकिंग केल्यामुळे उद्भवू शकतात. आता ट्रीटमेंट, इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे काय, त्याची ट्रीटमेंट काय, यावरती इन डिटेल व्हिडिओज आपल्या या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. त्या सर्व व्हिडिओंची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली मी देईन. ती लिंक ओपन करून इन डिटेल व्हिडिओ आपण पाहू शकता. तरी देखील इन शॉर्टमध्ये इथे सांगतो की सर्वप्रथम तुम्ही स्वतःमध्ये बदल करायला पाहिजेत, म्हणजे तुमची जीवनशैली इम्प्रूव्ह करणं खूप गरजेचं आहे. चांगल्या सवयी तुम्ही आत्मसात केल्या पाहिजेत. वाईट सवयी म्हणजे स्मोकिंग, अल्कोहोल इत्यादी व्यसनांपासून सर्वप्रथम तुम्ही दूर गेलं पाहिजे. याचबरोबर सकाळी लवकर उठणं, व्यायाम करणं, चांगला आहार घेणं, आहार वेळेवर घेणं, लवकर झोपणं, मोबाईलचा किंवा इतर गोष्टींच्या आहारी तुम्ही जास्त न जाणं, मी काय म्हणतोय ते तुम्हाला निश्चितपणे समजत आहे. त्या गोष्टींपासून निश्चितपणे जर तुम्ही दूर गेला, लवकरात लवकर दूर गेला तर या गोष्टीमुळे सुद्धा इरेक्टाईल डिस्फंक्शन हे इम्प्रूव्ह होऊ शकतो. याचबरोबर जर तुम्हाला आवश्यकता असेल तर चांगल्या जीवनशैली बरोबरच ज्या आजारामुळे तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शन आलेलं आहे त्या आजाराचीही ट्रीटमेंट घेणं आणि सोबतच इतर काही औषधांची सुरुवातीला गरज असते त्या औषधांच्या साहाय्याने, त्यानंतर जीवनशैलीमधल्या बदलाने एखाद्या आजारामुळे आलेल्या कंडिशनसाठी त्या आजाराची ट्रीटमेंट घेणं, अशा प्रकारे सर्वप्रथम इरेक्टाईल डिस्फंक्शनची ही ट्रीटमेंट ठरते. यापुढे जाऊन ही इतर ट्रीटमेंट सध्या अवेलेबल आहेत, परंतु त्या ट्रीटमेंटची खरंच आवश्यकता आपल्याला आहेत का? तर तशी आवश्यकता असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने अशा ट्रीटमेंट घेऊ शकता. परंतु सर्वप्रथम जीवनशैलीमध्ये बदल करणं आणि काही औषधं घेणं, अशा प्रकारे तुम्ही इरेक्टाईल डिस्फंक्शनची ट्रीटमेंट सुरू करू शकता, तेही डॉक्टरांच्या सल्ल्याने. हा व्हिडिओ बनवण्याचा आणखी एक माझा उद्देश आहे. तो उद्देश असा की या व्हिडिओमधून तुम्हाला क्विट स्मोकिंग असा मेसेज मला द्यायचा आहे. स्मोकिंगपासून तुम्ही दूर गेलं पाहिजे. त्यासाठी स्मोकिंग ही सवय सोडण्यासाठी काय करू शकतो, तर सर्वप्रथम तुम्ही फोकस करा. सर्वप्रथम तुम्ही फोकस करा की तुम्हाला स्मोकिंग का सोडायचं आहे. इरेक्टाईल डिस्फंक्शन हा प्रॉब्लेम आहे किंवा दुसरी कोणती हेल्थ कंडिशन आहे किंवा तुम्हाला जीवनात आरोग्यमय राहायचं आहे किंवा आरोग्यसंपन्न राहायचं आहे, हा फोकस करा एक. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की स्ट्रेस घेऊ नका. स्ट्रेसला पर्याय स्मोकिंग नाही. स्मोकिंगला पर्याय तुम्ही इतर शोधू शकता, जसे की योगा, मेडिटेशन, म्युझिक इत्यादीमध्ये तुम्ही तुमचं लक्ष केंद्रित करू शकता किंवा यामध्ये तुम्ही स्वतःला गुंतवून ठेवू शकता. तिसरी गोष्ट अशी की तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा, आयुष्याकडे सकारात्मक दृष्टीने बघा. आणि चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमचे जर कोणी चांगले मित्र असतील, मी चांगले मित्र म्हणतोय ज्यांना चांगल्या सवयी असतील, अशा मित्रांच्या सोबतीने राहा, त्यांची हेल्प घ्या किंवा तुमचे रिलेटिव्ह असतील त्यांची मदत घ्या. त्यांच्या मदतीच्या साह्याने तुम्ही या सवयीपासून दूर जाऊ शकता. स्मोकिंग कोणत्याही प्रकारे शरीरास चांगलं नाही, ते हानिकारकच आहे. क्विट स्मोकिंग हा मेसेज तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचा आहे. हा मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्हीही पोहोचवा आणि ही सवय लवकरात लवकर सोडून द्या. केवळ इरेक्टाईल डिस्फंक्शन नाही तर इतरही आजारांपासून तुम्ही दूर जाऊ शकता आणि एक हेल्दी लाईफ तुम्ही जगू शकता. या व्हिडिओचा सार किंवा समरी अगदी थोडक्यात सांगायची झाली तर एक म्हणजे स्मोकिंगमुळे ब्लड सर्क्युलेशन तुमचं व्यवस्थित होत नाही, त्यामुळे शरीरातला रक्तपुरवठा हा प्रॉपर होत नाही. शरीरातला रक्तपुरवठा प्रॉपर होत नाही, त्यामुळे इतर हेल्थ कंडिशन निर्माण होऊ शकतात. इतर हेल्थ कंडिशन सोबत इरेक्टाईल डिस्फंक्शन देखील होऊ शकतं. स्मोकिंग सोडल्यामुळे इतर हेल्थ कंडिशन इम्प्रूव्ह होतात. याचबरोबर स्मोकिंग सोडल्यामुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन देखील इम्प्रूव्ह होऊ शकतं. स्मोकिंग सोडून इरेक्टाईल डिस्फंक्शन जर इम्प्रूव्ह होत नसेल तर तुम्हाला मग मात्र इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी ट्रीटमेंटची गरज आहे, औषधोपचारांची गरज आहे. वेळोवेळी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी तुम्ही ट्रीटमेंट अवश्य घ्यावी. हाच होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ नेहमीप्रमाणे माहितीपूर्ण होता.
हा व्हिडिओ तुम्हाला देखील माहितीपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा dr Vinayak Shinde gynaecologist Pune हा YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.